जळगाव येथील अनुभूती इंग्लिश मीडियम स्कूलच्या पाचवी ते नववीच्या दोनशे सदुसष्ट विद्यार्थ्यांनी Chhaava चित्रपट पाहून इतिहासातील शौर्य व स्वराज्य रक्षणासाठी छत्रपती संभाजीराजेंच्या पराक्रमाची प्रेरणा घेतली. जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेडचे अध्यक्ष अशोक जैन, अनुभूती स्कूलचे अध्यक्ष अतुल जैन व संचालिका निशा जैन यांनी हा उपक्रम आयोजित केला होता. पहा याबाबतचा वृत्तांत.
नमस्कार, माझे नाव मनीष भरत शर्मा. मी अनुभूती अनुभूती इंग्लिश मिडियम शाळेत शिकतो आणि मला ही Chhaava पिक्चर बघून सन खूप चांगले वाटले. मला शंभूराजांबद्दल खूप माहिती मिळाली आणि मला हे पण माहिती मिळाली की किती पण क कठीण परिस्थिती का असो ना, कधी पण हार नाही मानायची. आणि मला हे Chhaava पिक्चर बघून सन खूप चांगलं वाटलं आणि मला हे वाटलं की आपले पिता यांनी शंभूराजांचे पिता यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा एक स्वप्न होता स्वराज्य करायचा. तो स्वराज करायसाठी छत्रपती संभाजी महाराजनी खूप खूप धन्यवाद.
बेटा, खूप छान बोलला तू. फक्त आता एक वाक्य बोल. तू जो बोलला ना, छत्रपती शिवाजी महाराजांचं एक स्वप्न होतं, ते स्वप्न छत छत्रपती संभाजीराजेंनी पूर्ण करण्यासाठी खूप मोलाचं योगदान दिलेलं आहे. त्या योगदानाची आम्हाला सांग कल्पना जाणीव झाली.
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न होतं की एक अखंड स्वराज राहिला, तर छत्रपती संभाजी महाराजांनी त्या स्वराज्यासाठी खूप मावळांची
योगदान
दिले, त्याबद्दल मला खूप चांगले वाटले.
इथं बघायचं ना इकडे.
तुझं नाव सांग, शाळेचं नाव सांग.
स्टार्ट.
नमस्कार, माझं नाव साक्षी वाल्मिक देशमुख. मी आता आठवीत शिकते. माझ्या स्कूलचे नाव अनुभूती इंग्लिश मीडियम स्कूल. आम्हाला Chhaava चित्रपट पाहायला मिळाला ते अशोक भाऊ, निशा भाभी यांच्या मदतीने. तर आम्ही त्यांचे खूप आभार मानतो. आम्हाला हा इतिहास होताच, पण तो जो प्रत्यक्ष बघायचा व आम्हाला याच्यामुळे खूप सहकार्य होईल, आम्हाला लर्न करायलाही सोपं जाईल. Thank you. खूप छान होता, आम्हाला खूप आवडला. त्याच्यामध्ये आम्हाला शंभूराजांच्या जीवनाविषयी सगळं समजलं. त्यांना कसं कसं मुघलांनी हे केलं होतं ते सगळं समजलं आम्हाला.
नमस्कार, माझं नाव हर्षिता निकुम. मी इयत्ता आठवीतील विद्यार्थिनी आहे. हा Chhaava चित्रपट आम्हाला अशोक भाऊंच्या माध्यमातून बघायला मिळाला. आम्हाला पुस्तकात इतिहा इतिहास होताच हा, पण या चित्रपटाच्या माध्यमातून आम्हाला तो प्रत्यक्ष बघायला मिळाला. शंभूराजांची जीवनशैली, शिवाजी महाराजांची व त्यांच्याबद्दल काही माहिती आम्हाला बघायला मिळाली या चित्रपटाच्या माध्यमातून. तर आमचा खूप खूप धन्यवाद अ, अशोक भाऊंना सुद्धा आणि मोठ्या भाऊंच्या आशीर्वादाने सुद्धा आम्हाला बघायला मिळाला चित्रपट. खूप खूप धन्यवाद. हर्षिता निकुंभ.
शाळेचं नाव?
मी अनुभूती इंग्लिश मीडियम स्कूल सेकंडरीमध्ये शिकते.
श्रद्धेय दादाजी म्हणजेच मोठे भाऊ यांनी सुरू केलेल्या या अनुभूती स्कूलच्या मुलांना जे खरंच हुशार आहेत, पण जे काही कारणामुळे चांगलं शिक्षण घेऊ शकत नाही, त्यांनी ही आमची अनुभूती शाळा सुरू केलेली आहे. आणि ह्या आमच्या शाळेत म्हणजे जे रिअली टॅलेंटेड आहे, डिझर्विंग आणि निडी मुलांसाठी ही जी स्कूल आहे त्या मुलांसाठी आज आम्ही एक Chhaava पिक्चर दाखवत आहे. ॲक्च्युली मी इतिहासाचीच शिक्षक आहे आणि जे इतिहासात जे संभाजी राजा आणि शिवाजी महाराजांचं जे दाखवलेलं आहे, ॲक्च्युली ती स्टोरी खूप चांगली आणि खूप मोठी आहे, पण पाठ्यपुस्तकात म्हणजे टेक्स्टबुकमध्ये इतकी शॉर्टमध्ये दाखवलेली आहे की रिअल हिस्ट्री काय आहे ते मुलांना माहितीच नाही आहे. आणि Chhaava चित्रपटामध्ये संभाजीराजांनी हे जे आपण जे आपल्या देशासाठी जे त्यांचंच आज आपण जे आज इथे उभं आहे ते केवळ संभाजीराजांसाठी, आणि ते ज्यांनी केलेलं आहे आणि शिवाजी महाराजांनी जे केलेलं आहे ते लोकांना म्हणजे त्या फक्त एक वरवरच कहाणी माहिती आहे, जे डीपमध्ये आहे कोणालाच माहीत नाही आणि ते Chhaava चित्रपटातून दाखवत आहे. आणि ही स्टोरी आपल्या सगळ्यांना कळावी यासाठी आपल्या मॅनेजमेंटनी आदरणीय अशोक भाऊंनी हे जी पिक्चर सगळ्यांना दाखवण्याची उपलब्ध करून दिला आणि ते पण स्टार सिनेमासारख्या इतक्या चांगल्या सिनेमा हॉलमध्ये, त्याबद्दल आम्ही खूप खूप thank you आहोत. Thank you भाऊ, thank you management. बरोबर आहे.
मॅडम.
नमस्कार, मी मनीषा प्रशांत मल्हारा. मी अनुती अनुभूती इंग्लिश मीडियम स्कूल जी निडी आणि डिझर्विंग मुलांसाठी सुरू केलेली आहे आपल्या आदरणीय श्रद्धेय मोठ्या भाऊंनी म्हणजेच आमच्या लाडक्या दादाजींनी, त्या शाळेत मी इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र हा विषय शिकवते.
नमस्कार, मी अनुभूती इंग्लिश मीडियमचे principal Rashmi Lahoti. Anubhuti English medium school ही ड श्रद्धेय ड- पद्मश्री भंवरलाल जैन यांनी गरीब मुलांना अ, इंग्लिश मीडियमचं उच्च प्रतीचं शिक्षण मिळा मिळावं या हेतूने अ, काढण्यात आलेली आहे. अ, आज आम्ही सगळ्या मुलांना, पाचवी ते दहावीच्या मुलांना मॅनेजमेंटनी हा शो आयोजित केलेला आहे त्यांच्यासाठी, पाच म ज्याच्यामुळे की मुलांना आपल्या इत खरा इतिहास काय होता, महाराष्ट्राचा इतिहास काय होता, आपल्या आपल्या महाराष्ट्रात खूप वीर योद्धा होऊन गेले, त्यांची सगळी स्टोरी मुलांना कळावी आणि त्यांच्यापासून त्यांनी इन्स्पिरेशन घ्यावं याच्यासाठी आज आम्ही इथे आलो. हां, Chhaava चित्रपट बघण्यासाठी आम्ही सगळे अनुभूती इंग्लिश मीडियम स्कूलचे स्टुडंट्स अँड टीचर इथे आज आलेलो आहे आणि मॅनेजमेंटला खूप खूप धन्यवाद, त्यांनी त्यांनी हे आम्हाला संधी उपलब्ध करून दिली.